क्रमांक 26 कसपटे वस्ती पिंपळे निलख मध्ये नगरसेवक संदीपण्णा कसपटे युवा मंच यांच्या वतीने माझा प्रभाग माझी जबाबदारी या योजनेखाली 10 ठिकाणी 10 ट्रॅफिक वॉर्ड्सची नेमणूक करण्यात आली आहे. त्याचा लोकार्पण सोहळा कसपटे वस्ती संदीपण्णा कसपटे कार्यालयात आमदार शंकरभाऊ जगताप, पिंपरी चिंचवड भाजपा शहर अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे तसेच संदीपण्णा कसपटे, भाजप युवा मोर्चाचे संकेत चोंधे, युवा मोर्चाचे प्रसाद कसपटे, कसपटे वस्ती ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अरुणभाऊ कसपटे, ज्येष्ठ पत्रकार लेखक नितीन थोरात यांच्या शुभ हस्ते पार पडलाय. ट्रॅफिक वॉर्डमुळे वाहतूक नियंत्रित कामी पोलिसांना मदत होणार असून लोकांचा वेळ वाचणार आहे. याचा सर्व खर्च नगरसेवक संदीप कसपटे करणार आहेत. यावेळी शब्दा बुक्स प्रकाशनच्या वतीने भरवण्यात आलेल्या पुस्तक प्रदर्शनासाठी देखील मान्यवरांनी भेट दिली आहे. या कार्यक्रमाविषयी माहिती देताना आमदार शंकर जगताप काय म्हणाले, पाहूयात.
कसपटे आणि त्यांच्या टीमचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो की एक सामाजिक भान सामाजिक भान काय असतं हे त्यांनी जाणवलं.
वर जरा, वर जरा ते पुढं
आणि आज जर आपण पाहिलं तर आम्ही प्रशासन, शासन म्हणून आम्ही आमच्या परीने सर्वत्र प्रयत्न करत असतो. रस्त्याची रुंदी करणं, वाढवणं किंवा रस्ते वाढवणे, नवीन रस्ते तयार करणे, मिसिंग लिंक कमी करणे आणि अशा पद्धतीमध्ये कुठेतरी आपल्याला जी काही संख्या, वॉर्डनची संख्या किंवा जे आपले ट्रॅफिक कंट्रोलर आहेत आणि ट्रॅफिक कंट्रोलरला जी काही लोक कमी पडतात ते लोक देण्याचं, मनुष्यबळ देण्याचं काम हे संदीप अण्णा कसपटे यांनी आज या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं निश्चितच मनापासून कौतुक करतो. कारण आज पाहिलं तर प्रशासनाकडे जी काही ट्रॅफिकची संख्या आहे ती कमी असल्यामुळे आपलं पिंपरी चिंचवड शहर आणि पिंपरी चिंचवड कमिशनरेट हे नवीनच आत्ता चालू झालेलं आहे आणि नवीन चालू होत असताना ज्या पद्धतीने शहरीकरण आणि लोकसंख्या वाढती त्या पद्धतीने आपल्याला प्रशासनाकडनं लोकांची म्हणजे कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे आणि ती पुढं कमी पडू नये याच्यासाठी संदीप अण्णा कसपटेंनी जो काय हा उपक्रम हाती घेतला आहे त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि निश्चितच त्यांच्या या कामामुळे ज्या काही वाकड असेल, हिंजवडीचे मार्ग असतील, त्या ठिकाणची जी काही वाहतूक कोंडी आहे ती वाहतूक कोंडी निश्चितच सोडण्यासाठी किंवा सुटतील असंच या वार्डांच्या माध्यमातून होईल.
आज फिरत असताना ट्रॅफिक समस्या खूप मोठ्या प्रमाणावरती होत चाललेली असताना वाहतूक जेवढे कर्मचारी आहेत ते कमी पडत आहेत. त्यांना एक सपोर्ट सिस्टीम म्हणून खरं तर प्रभागातील नगरसेवकांनी हा उपक्रम घेतलेला आहे. आपण विचारलेला प्रश्न की शहरामध्ये जर बऱ्याच ठिकाणी ट्रॅफिक समस्या आहे, तर आम्ही प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आपले कार्यकर्ते आहेत आणि नगरसेवक आहेत, प्रत्येकाला आव्हान आम्ही तेच करतो की आपण नागरिक समस्यांसाठी आपल्या स्वतः त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन आपण काय हातभार लावू शकतो याच्याकडे आपण पाहत आहोत. आम्ही प्रत्येकाला आवाहन पण करतो की आमच्या स्वखर्चाने प्रत्येकजण प्रत्येक ठिकाणी वाहतूक विभागाला सपोर्ट म्हणून आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करतो.
प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.